राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल 24 डिसेंबर रोजी बारामती येथे बोलत असताना शरद पवार यांनी वसंतदादा पाटील यांच्या विरोधात केलेल्या बंडाची आठवण सांगितली. शरद पवार यांनी वयाच्या 38व्या वर्षी बंड केलं, आम्हाला त्यासाठी 60 वर्ष थांबावं लागलं असं अजित पवार म्हणाले होते. त्यावर शरद पवार यांनी आज पुण्यामध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
नाही, ही गोष्ट खरी आहे की गेले माझ्या मते गेले 10 ते 15 वर्ष बारामती आणि त्या भागात कुठल्याही कामात माझं लक्ष असत नाही. तिथे जे लोक निर्वाचित झाले, उदाहरणार्थ समजा पंचायत समिती असेल, साखर कारखाना असतील, अन्य संस्था असतील, तिथं कुणी त्या पदावर जावं, कुणी त्या ठिकाणची जबाबदारी घ्यावी, या संबंधीचा एकही निकाल मी घेतलेला नाही. आणि कारण मला असं वाटतं की नवी पिढी ही पुढे येऊन या सगळ्या जबाबदाऱ्या त्या लोकांनी घेतल्या पाहिजे. आणि त्यामुळे गेल्या 10 एक वर्षामध्ये किंवा कदाचित जास्त काळात एकही जर निवड किंवा कुठल्या गोष्टीत तुम्ही लक्ष दिलं नसेल तर याचा अर्थ कुणाला काम करण्याच्या संबंधीची यत्किंचित अडथळ्याची भूमिका कुणी घेतली नाही. जरूर करत राहावं, सगळ्यांना बरोबर घ्यावं आणि एकंदर या सगळ्या परिसराचा नावलौकिक वाढेल याबद्दलची काळजी घ्यावी. आणि लोकांनी ज्यांना निर्वाचित केलं आहे त्यांनी यामध्ये अधिक लक्ष घालावं, याच्यामध्ये माझं काही दुमत नाही.
बारामतीबद्दल बोलत नाहीये दादा, तर राष्ट्रवादी म्हणून वारंवार उल्लेख करतायत की पक्षात
नाही, असं नाही, म्हणजे यांचा प्रश्न बारामतीवर होता.
बारामतीत बोलले, पण पक्ष म्हणून वारंवार ते म्हणतायत की आम्हाला काम करू दिलं जात नव्हतं आणि आता पक्ष म्हणून माझंच ऐकावं लागेल, असंही वक्तव्य.
ते ठीक आहे, म्हणजे कुणाचं ऐकायचं, माझा पक्ष म्हणून माझा संबंध राज्यामध्ये आणि देशामध्ये नेहमी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याच्याबद्दलची काळजी मी घेतलेली आहे, त्याच्यात मला आनंद आहे.
तुम्ही आता या सगळ्या एकूण परिस्थितीनंतर, स्प्लिट नंतर ते सतत असं म्हणतायत की मी अध्यक्ष आहे. दोन बंड त्यांनी जी सांगितली, म्हणजे त्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी आता केलेलं आणि त्यांचं 38चं बंड, यात तुम्ही काय फरक पाहता? काही वेळापूर्वी सुप्रिया सुळे
आमच्या काळात आमचं बंड नव्हतंच. आमच्या काळामध्ये आम्ही बसून निकाल घेतला.
यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते. त्याची विचारधारा काय हे आम्ही लोकांनी लक्षात घेतलेली होती.
शालिनीताई पाटलांचा.
त्यामुळे त्याला स्वरूप असं काही नव्हतं, निर्णय होता, सगळ्यांनी बसून घेतलेला होता. त्याच्याबद्दल काही तक्रारसाठी काही कारण नाही. आणि आज कोणी काही केलं असेल त्याही पद्धतीची तक्रार करण्याची काही कारण नाही. फक्त पक्ष लोकांनी ज्या पक्षाला शक्ती केली, पाठिंबा दिला, त्याची निर्मिती कशी झाली, त्याचे संस्थापक कोण होते, या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांच्या समोर आहेत. त्यामुळे त्याच्या अधिक काही भाष्य करण्याची आवश्यकता नाही आणि त्या संबंधीचा अन्य प्रश्न इथं विचारायची आवश्यकता नाही.